चला आज बनवूया मस्त असा राजापुरी आंब्याचा साखर आंबा. इथं मी आंब्याची साल काढून घेतली आणि आंबा खिसून घेतलाय. आंब्याचा जेवढा खीस असेल तेवढीच साखर घ्यायची आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही आंब्याच्या खिसाच्या दीडपट साखर सुद्धा घेऊ शकता. पण मला आंबट गोड चव आवडते म्हणून 1 वाटी खिसासाठी मी 1 वाटी साखर हे प्रमाण ठेवलेलं आहे. आता हे साखर आणि खीस एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि झाकून 5 ते 6 तास ठेवून द्यायचं. आता 6 तास झालेले आहेत आणि बघू शकता साखर या खिसामध्ये छान प्रकारे विरघळलेली आहे. आता एका जाडबुडाच्या पातेल्यामध्ये मी चमचाभर तूप घालून घेते. तूप छान वितळलं की त्याच्यामध्ये 4 लवंगा टाकायच्यात आणि त्या बारीक गॅसवर थोड्याशा परतून घ्यायच्या, जेणेकरून त्याचा कच्चटपणा निघून जाईल. लवंगा परतल्या की गॅस एकदम बारीक करायचा आणि मगाचं साखर आणि आंब्याचा किस याचं मिश्रण जे आहे त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं. मिश्रण 7 ते 8 मिनिटं बारीक गॅसवर सतत ढवळत शिजवून घ्यायचं. मिश्रण शिजलं की त्याच्यामध्ये वेलची पूड आणि केशरच्या काड्या चुरून घालायच्या. हे मिश्रण थंड झाल्यानंतर थोडंसं घट्ट होतं, मग ते बरणीत भरून ठेवायचं. तयार आहे केशरयुक्त साखर आंबा.